GST महंगाई की डायन, पॉपकॉर्नपासून ते जुन्या कारपर्यंत सर्वसामान्यांवर मोदी सरकारचा महागाईचा बॉम्ब. GSTचा मारा सर्वसामान्यांवर. मित्रांनो, नेमकी अपडेट बातमी ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. एकीकडे व्याजदर कमी होत नसताना GSTच्या माध्यमातून सर्वसामान्यांचा खिसा कापण्याचे काम मोदी सरकार करताना दिसत आहे. जैसलमेरमध्ये GST परिषदेची 55वी बैठक झाली. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार झाली. एकीकडे सरकारने सर्वसामान्यांना पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांवर संसदेत भाष्य करून सर्वसामान्यांना यामध्ये व्यस्त करून GSTचा मारा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. नेमकी बैठकीमध्ये काय झाले आहे सर्व आपण समजून घेऊयात. राजस्थानमधील जैसलमेर येथे GST परिषदेची 55वी बैठक झाली. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक झाली. यामध्ये GSTच्या दराबद्दलचा फेरविचार झाला, तर काही वस्तूंवरील GST कायम ठेवण्यात आला, तर काही वस्तूंवर GST लावण्यात आला आहे. एकीकडे कर्जावरील व्याजदरात कपात होत नसताना मोदी सरकारने पुन्हा एकदा महागाईचा बॉम्ब टाकला आहे. विमा क्षेत्रात GST कपातीचा निर्णय घेण्याच्या आग्रही मागणीला सुद्धा GST परिषदेने वाटाण्याच्या अक्षदा लावल्याने देशभरात नाराजीचा सूर आवळला जात आहे. फोर्टिफाईड तांदळावरील कर रचना परिषदेने अजून सुटसुटीत केली. GST परिषदेने त्यावर 5% GST लावण्याचा निर्णय घेतला. त्याचा वापर कोणत्याही पदार्थ तयार करण्यासाठी होत असले तरी रेडी टू ईट पॉपकॉर्नवर कर द्यावा लागणार आहे. साधे पॉपकॉर्न ते मसाला पॉपकॉर्न पॅकेजेस अथवा लेबल लावलेले नसतील तर त्यावर 5% GST मोजावा लागणार आहे. तर पॅकेजेस आणि लेबल लावलेल्या पॉपकॉर्नसाठी 12% GST द्यावा लागणार आहे. तर साखर आणि कॅरमेलपासून तयार पॉपकॉर्नसाठी सर्वाधिक म्हणजे की 18% GST या ठिकाणी मोजावे लागणार आहे. जुन्या कारवर GST दरात वाढ. जुन्या आणि वापरलेली कार खरेदी करण्यासाठी ग्राहकांना आता अधिक रक्कम मोजावी लागणार आहे. यामध्ये पेट्रोल, डिझेल वाहन आणि इलेक्ट्रिक वाहनांचा समावेश आहे. या वाहनांच्या विक्रीवर 12% ते 18% GST मोजावा लागणार आहे. विमावरील GST कपातीचा निर्णय सध्या परिषदेने थंड बस्त्यात ठेवला आहे. या मुद्द्यांवर मंत्रिगटाच्या GOM बैठकीत एकमत झाले नाही. त्यावर आता अजून काथ्याकूट करण्यात येणार आहे.
या 148 वस्तूंच्या GSTवर फेरविचार. GST परिषद 148 वस्तूंवरील GST बाबत फेरविचार करणार आहे. त्यामध्ये आलिशान वस्तू जसे की घड्याळ, पेन, पादत्राणे, बूट, महागडे कपडे यांचा समावेश आहे. यावर GST वाढवण्याचा विचार करण्यात येत आहे. याशिवाय तंबाखूजन्य पदार्थांवरील सीन गुड्ससाठी 35% कर स्लॅबवर विचार करण्यात येत आहे. फूड डिलिव्हरी प्लॅटफॉर्मर्स स्विगी आणि झोमॅटो कराराचा दर 18 टक्क्यांहून कमी करत 5% करण्यात येणार आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड बातमी आणि GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.